31 31 50 52 50, 31 60, 65, 71, 80, 81, 82, 85, 85, 80, 31, 90, 31 90.
तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्याला भरायची आहे कांद्याची गाडी. तर आज जायचं आहे मुंगसं मार्केट. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनल कोण नवीन असेल तर चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर चला भेटूया डायरेक्ट मुंगसे मार्केटला. या पुढे, या पुढे. तर मित्रांनो, आता तयारी वगैरे झालेली आहे. आता निघूया आपण इथून मुंगसे मार्केटला. चला. तर मित्रांनो, पोहोचलो मुख्य मार्केटमध्ये. इकडे आपली गाडी लावलेली आहे.
हायेस्ट 36.
1600 रुपया भैया. 31 रुपया, 31, 31 रुपया, 1 2 31 1 31 2 31 2 31 रुपया, 31 31 50 52 50, 31 60 65, 31 70 75, 31 80, 31 81, 82, 85, 80, 31 90, 31 90 रुपया, 31 91 92 95, 31 96, 32 32 रुपया, 32 1 2 5 11 32 12 15 32 20 25 32 30 32 40 50 32 51 52 50 32 60.
मीडियम साईज असल्यामुळे चांगलं. क्या भाव बेचा रे? 34 5.
तर मित्रांनो, निलाव वगैरे झालेला आहे. 3475 गेलेला आहे. गाडी चालू आहे खाली करण्यासाठी.
तर मित्रांनो, पेमेंट वगैरे घेऊन आणि इथून निघालोय आता. आपण घरी जाऊया आणि चला.
काय जोडी?
तर मित्रांनो, आता मुंगशावरून घरी जाऊन जेवण वगैरे करून आणि परत मोठी गाडी घेतलेली आहे, बघू शकता इकडं. तर मोठी गाडी घेऊन आता जातो आहे नामपूरला वाल भरण्यासाठी. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. ते पुढं ड्रायव्हर उभा आहे, ड्रायव्हरला पण घ्यायचं आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करत राहा आणि चॅनल सबस्क्राईब करा पटापट. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही आता आलो नामपूरमध्ये, नामपूरच्या बस स्टँड जवळ आहोत आम्ही आता. तर बघूया आता. तर मित्रांनो, आता बिजोट्यामध्ये येऊन पोचलेलो आहेत. इकडे बघू शकता बिजोटे श्रीराम मंदिर. तर मित्रांनो, बिजोट्याला पोचलेलो आहेत आणि इथं भरपूर पाणी पण चालू झालेलं आहे. तर मित्रांनो, इथल्या बॅगा भरल्या गेल्या, आता जायचं आहे तिकडे.
काय करशील सांगितलं काय काम नाही. आईच हे एकच लाईन राहील जायचं वाटतं.
तर मित्रांनो, आता ट्रॅक्टरवरती वाल बाहेर काढण्याचं काम चालू आहे, बघू शकता. तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत 7:30 आणि आम्ही आता ब्राह्मणपाड्या गावात आहेत, म्हणजे बिजोट्याकडचं जे ब्राह्मणपाडा आहे तिथे आहेत. तर गाडी वगैरे भरली गेलेली आहे, पॅक झालेली आहे. तर इथून निघूया, चला.